AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
सहस्त्रकुंड येथील कोल्हापुरी बंधारा कोरडा, भीषण पाणी टंचाई, शेतकरी रब्बी हंगामात संकटात, पाणी नदीपात्रात सोडावे, शेतकऱ्यांची मागणी. चार राज्यात सहस्त्रकुंड धबधबा प्रसिद्ध आहे. पैनगंगा नदीवर याच धबधब्याजवळ कोल्हापुरी बंधारा आहे. याच बंधारावर अनेक गावातील शेतकरी रब्बी हंगाम घेतात. मात्र यावेळी शेतकऱ्याच्या गहू, हरभरा, लाखो रुपयांची पिके शेतात टाकली आहेत. मात्र या कोल्हापुरी बंधारा डिसेंबर महिन्यात पूर्णपणे कोरडा पडला आहे. यामुळे या परिसरातील गावाला भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. जंगलातील प्राणी पाण्यासाठी भटकंती करत आहेत. जनावरांना सुद्धा पिण्यासाठी पाणी नाही. यामुळे या भागातील लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देऊन या बंधाऱ्यात पाणी सोडायला लावावे, अशी नागरिकांनी मागणी केली आहे. या गावातील लोकांना उन्हाळ्याच्या अगोदरच भीषण पाणी टंचाई निर्माण होणार आहे. यामुळे या बंधाऱ्यात पाणी सोडा, नसल्यास बंजारा शक्ती सेना उमरखेड तालुका अध्यक्ष लखन जाधव या गावातील लोकांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन करेल. याकडे या भागाचे लोकप्रतिनिधी यांनी तात्काळ पाणी सोडण्यासाठी प्रश्न सोडवावे.
कोल्हापुरी बंधाऱ्यात यावर्षी पाणीच नसल्याने सर्व शेतकरी बांधवाचे गहू, हरभरा, सर्व रब्बी हंगाम संकटात दिसत आहे. यामुळे या सहस्त्रकुंड बंधाऱ्याजवळील कोल्हापुरी बंधाऱ्यात पाटबंधारे विभागाने येथे पाणी सोडावे, अशी मागणी आम्ही आता शासनाकडे करीत आहोत.